सोन्या चांदीचे दागिने विक्री करणारा अट्टल चोर जेरबंद करून घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 2/7/2025 रोजी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या हेडगेवार नगर येथील राहत्या घराच्या मागील दरवाजा उघडा असल्याने एक अनोळखी इसम यांनी घरात प्रवेश करून लोखंडी कपाट उघडून त्यातील लॉकरमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने चोरी करून पळून गेला होता. याबाबत फिर्यादी यांनी अंबड पोलीस स्टेशन येथे दिनांक 3/5/2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 369/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305A प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, मनोज परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम चोरीचे सोने हेडगेवार नगर येथील अमरधाम जवळ विक्रीसाठी येणार आहे. अशी माहिती मिळाल्यावरून सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2, नाशिक शहर यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस हवालदार वाहक नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोर्टिदे अशांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे हेडगेवार नगर, उंटवाडी, अमरधाम, शिवाजी गार्डनच्या बाजूला नाशिक या ठिकाणी जाऊन आरोपी सापळा लावून शितापीने ताब्यात घेतलं. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव स्वप्नील संजय पवार, वय 19 वर्ष, राहणार पाटील नगर, नवीन सिडको, नाशिक असं सांगितलं. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात सोने व चांदीचे दागिने असा एकूण 38,350 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी यांनी दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 369/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 305A प्रमाणे गुन्हा उघडकीस आणला असून आरोपी यास पुढील कारवाईकामी अंबड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोर्टिदे अशांनी केलेली आहे.